वीडियो पूरा देखो, आपको अच्छा लगेगा. जय शंकर माऊली. अंतपूरला जाताना अगोदर सगळं दाखवलं होतं, सांगितलं होतं का अंतापूरला जाताना?
मला ना दृष्टांत दिलेला होता मला
हा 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 काय काय म्हणले होते बाबा अगोदर उद्या आता?
बाबा.
हम्म
म्हणजे मला असं म्हणले की मला मी काही वर्षापासून मी ऐकत होते की बाबा अंतापूरमधले आहेत आणि ते पण माहिती नसल्यामुळे मी काही जाऊ शकले नाही.
हम्म हम्म हम्म
मी एकदा पंच्याऐंशी मध्ये जायचं ठरवलं की आज महाराजांना म्हणजे अंतापूरला जायचं. अंतापूरला गेले, रस्त्यात मला गाडी अडली माझी,
हम्म हम्म
ह्याच्या मनमाडवरून गेले.
हा
मनमाडचे लोक म्हणले की आता शेवटची गाडी गुजरातला जाणारी ती थांबते तिथं अंतापूरला आणि तुम्ही त्या गाडीत जा.
हा हम्म हम्म
कंडक्टरने सांगितलं, ए बाई म्हणे गाडी थांबत नाही म्हणे. म्हणलं अहो तिकीट पुढचं घ्या, मला तिथं उतरून द्या, मग काय हरकत होती. नाही नाही म्हणे, पण नेमकी गाडी तिथं बंद पडली फाट्यावर.
हम्म हम्म हम्म
तिथं बंद पडली तर मग आम्ही उतरून घेतलं, मी आणि माझ्या बहिणीचा मुलगा, सतरा अठरा वर्षाचा मुलगा, तो उतरून घेतल्यानंतर आम्ही चालायला लागलो.
<laughs> हा
चालता चालता एक छोटीशी झोपडी नजर आली, म्हणजे दृष्टीत पडलं.
हम्म हम्म हम्म
आम्ही त्या झोपडीत चहा घेतला आणि त्या मुलाला विचारलं की बाबा अंतापूरला, तर म्हणे आई आई आता आजी इकडं तर गाड्या काही नाही आहे, पण कोणाची आली तर त्याच्यात जा बसून.
हम्म
मग नाशिकवरून एक गाडी आली होती अंतापूरला जायला.
हम्म हम्म
त्या गाडीत आम्ही थांबलो फाट्याजवळ.
हम्म
तर ते काय म्हणले म्हणे, म्हणलं बाबा आम्हाला घेता का बा ह्याच्यात जायचं अंतापूरला, पाच सहा किलोमीटर आहे.
हम्म हम्म हम्म
तर एक जण हसून म्हणलं हा कशाला घ्यायचं त्यांना.
हम्म
एक त्याच्यात चार पाच माणसं होते, काही बाया होत्या, ते एक वयस्कर होते. ते म्हणे आपल्याला कुठं डोक्यावर घ्यायचं म्हणे, येते बाई माणूस आहे, एकटीच आहे इथं, तर घ्या म्हणे.
हा हा
मग माझ्या बहिणीचा मुलगा ना आम्ही दोघं त्या गाडीत बसून गेलो. त्यांच्या आश्रयाने आम्ही आंघोळी केल्या, जेवण केले, माझ्या भाकरी गायब झाल्या, पैसे राहिले, माझं साबण गायब झालं, माझं हातरुमाल गायब झालं आणि पैसे भाकरी भाकरी गायब झाल्या, फक्त पैसे राहिले.
हा हा हम्म
दोन हजार रुपये बॅगमध्ये ठेवले, तसेच आपले कुलूप लावलेलं ते पैसे तसे. मग त्यांच्यासोबतच आम्ही दर्शनाला वरती गेलो,
हा दावल मलिक दरबार.
दावल मलकाच्या दर्शनाला. तिथून आलो आम्ही. मला चालताना मला भाकरी लागली पायाला.
बर.
बीबीच्या महलच्या तिथून पुढं जे मध्यानवरती बीबी का महल, आणि त्या महलच्या पुढं मी चालले, एक फारलांग भर गेले असेल तर मला माझ्या पायाला काहीतरी लागल्यासारखं झालं.
हा हम्म हम्म.
मी सोडून दिलं ते. परत चार पाच पावलं पुढे गेले, पाच सात आठ पावलं, परत माझ्या पायाला तसंच लागलं.
हा.
दुसऱ्यांदा झालं ते सोडून दिलं. तिसऱ्यांदा परत लागलं.
हम्म.
म्हटलं आता पहिला झाला, हिजा झाला, बीजा झाला, आता तिजा झाला, आता चौथ्याला काय चौक बसतं माहिती नाही म्हणलं.
हम्म.
चौथ्यांदा मला परत पायाला लागलं आणि ते रात्रीची वेळ, अमावस्याचा दिवस होतं.
हम्म.
मी ती भाकरी घेतली, तशीच पर्समध्ये ठेवली.
हा.
काय काय नाही, सकाळी पाहू म्हणून.
हा हा.
सकाळी पाहते तर भाकरी गौरीसारखी अशी जाड जूड
हं. हा.
पोळ वाळून पोळ झालेली.
हा.
आणि ती भाकरी घरी आणली, धुतली घातली. आठ दहा दिवस मी जवळजवळ महिनाभर म्हटलं तरी मी ती भाकरी एवढ्या एवढ्या वरणात, दुधात, कढीत कशातही शिजून खाल्ली.
थोडी थोडी. हम्म हम्म.
मग्गमच्या मग्गम पोट. एकदाच जेवले पण पोट जसं भरलेलं, मी फार सोन्याचं दूध तूप खाल्ल्यासारखं मला पोटाला शांत झालं. मला तर त्याने सांगितलं बाबांनी नंतर की अन्नपूर्णा तुझ्यासोबत आहे, तो कधी उपाशी मारणार नाही.
क्या बात है. हम्म हम्म हम्म.
हे महाराजांचं.
ये है Shankar बाबा की लीला. जय शंकर.